दिवाळीत tuljabhawani देवीच्या दर्शनासाठी होणारी प्रचंड गर्दी लक्षात घेऊनच मंदिर प्रशासनानं एक मोठा निर्णय घेतलाय. भाविकांना लवकर दर्शन घेता यावं यासाठी पाडव्याच्या दिवशी पहाटे एक वाजता मंदिराचे दरवाजे उघडले जाणार आहेत. मध्यरात्रीपासूनच भाविक तुळजापूरमध्ये दर्शनासाठी जमा होत आहेत. ही विशेष व्यवस्था करण्यात आलेली आहे आणि सर्व भाविकांनी सहकार्य करण्याचं आवाहन मंदिर समितीनं केलंय. तर चौदा ते एकतीस ऑक्टोबर दरम्यान मंदिर जे आहे ते रात्री पहाटे एक वाजता खुलणार आहे आणि त्यावेळी भाविक दर्शन घेऊ शकतात. दिवाळीत tuljabhawani देवीच्या दर्शनासाठी होणारी प्रचंड गर्दी लक्षात घेऊनच मंदिर प्रशासनानं एक मोठा निर्णय घेतलाय. भाविकांना लवकर दर्शन घेता यावं यासाठी पाडव्याच्या दिवशी पहाटे एक वाजता मंदिराचे दरवाजे उघडले जाणार आहेत. मध्यरात्रीपासूनच भाविक तुळजापूरमध्ये दर्शनासाठी जमा होत आहेत. ही विशेष व्यवस्था करण्यात आलेली आहे आणि सर्व भाविकांनी सहकार्य करण्याचं आवाहन मंदिर समितीनं केलंय. तर चौदा ते एकतीस ऑक्टोबर दरम्यान मंदिर जे आहे ते रात्री पहाटे एक वाजता खुलणार आहे आणि त्यावेळी भाविक दर्शन घेऊ शकतात.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.